मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. यशच्या मृत्यूनंतर पुढे काय होणार, यशच्या मृत्यूला नक्की कोण जबाबदार आहे, हे आजच्या ट्विस्टमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की आशुतोषला गुंडांच्या तावडीतून वाचवताना यशला गोळी लागलेली असते आणि त्याचमुळे यशचा मृत्यू होतो. देशमुख कुटुंब आणि अरुंधती यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. तर आता यशच्या मृत्यूमुळे मालिकेला एक वेगळंच वळण लागलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण लग्नानंतर काहीच महिन्यांमध्ये आरोही विधवा होणार आहे आणि त्याच वेळेला आरोही प्रेग्नंटसुद्धा असते. यश बाबा होणार असतो, परंतु नियतीला यशचा तो आनंद पाहवत नाही. यश आपल्या सर्वांना कायमचं सोडून गेला यावर आता कुणाचाही विश्वास बसत नसतो. तर सर्वजण अरुंधतीला समजावत असतात की खरंच आता आपला यश या जगात नाही राहिला, तो देवाघरी गेला आहे. त्यानंतर काही वेळाने ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो, तर काही लोक यशची डेड बॉडी घेऊन आतमध्ये येतात आणि ते पाहून तर सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकतो. तर आरोही अरुंधतीला मिठी मारत हंबरडा फोडत रडू लागते, आक्रोश करू लागते. कुणाचीही यशच्या डेड बॉडीजवळ जाण्याची हिंमत होत नसते. सर्वजण थरथर कापत असतात. त्यानंतर अरुंधती काळजावर दगड ठेवून यशच्या डेड बॉडीजवळ जाते आणि त्याच्या तोंडावरील पांढरा कपडा ती बाजूला करते. यशचा चेहरा ती अगदी डोळे भरून पाहत असते, चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. तर बाकी सर्वजण हंबरडा फोडत रडत असतात. तेव्हा अरुंधती यशच्या गालावर, कपाळावर किस करत असते. शेवटचा ती यशला स्पर्श करत असते. तेव्हा आरोही रडतच म्हणते, यश तू तर आयुष्यभर सोबत राहण्याचं मला वचन दिलं होतंस ना, मग मला असं एकटीला का सोडून गेलास? तेव्हा कांचन रडतच म्हणते, देवा माझ्या नातवाच्या जागी तू मला घेऊन जायला हवं होतंस, मला तरी का या जगात हे दुःख पाहण्यासाठी जिवंत ठेवलंस, मी तरी जगून काय करू, म्हणून कांचन खूप रडत असते. तेव्हा ईशा म्हणत असते, यश उठ ना, तू का माझ्याशी बोलत नाहीयेस, मला तर अजून तुझ्याशी खूप भांडायचं आहे रे, म्हणून ईशा रडू लागते, देवाकडे प्रार्थना करत असते. तर अभिसुद्धा यशला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. अरुंधती तर अगदी वेडी झालेली असते, कारण तिचा काळजाचा तुकडा समोर मेलेल्या अवस्थेमध्ये पडलेला असतो. तिचा स्वतःवर विश्वास बसत नसतो. अरुंधती रडतच म्हणते, यश तू माझ्यावर इतकं प्रेम करतोस का की मरण्याच्या अगोदर तू माझ्या हातची खीरसुद्धा खाऊन गेलास, मला भेटून गेलास, माझ्याशी गप्पा मारून गेलास.
तेव्हा मला नाही समजलं, पण आत्ता मला कळतंय की तू का मला आरोही आणि बाळाची काळजी घेण्यासाठी सांगत होतास. पण यश, आपलं हे नातं, ही साथ या जन्माची नाही रे, तर ती जन्मोजन्मीची आहे. आता या जन्मात जरी आपण वेगळे झालो असलो ना तरीही पुढच्या प्रत्येक जन्मात तूच माझा मुलगा असशील. माझ्याच पोटी तू जन्म घेशील, माझं बोट पकडून चालायला शिकशील, माझ्या कुशीत झोपशील. प्रत्येक जन्मात मीच तुझी आई असेन, तुझ्यावर भरभरून प्रेम करेन, हे तू लक्षात ठेव. मला खूप गर्व आहे की मी तुझी आई आहे, तू माझा मुलगा आहेस, तू जगातील सगळ्यात समजूतदार मुलगा आहेस. तर अरुंधतीचे ते हृदयस्पर्शी बोलणे ऐकून सर्वांच्याच काळजाचं पाणी पाणी होत असतं. सर्वजण यशच्या उशाशी बसलेले असतात व खूप रडत असतात. तर अनिरुद्धसुद्धा यशला मिठी मारून रडू लागतो. त्याच वेळेला आशुतोषला डॉक्टरांचा फोन येतो. तर आशुतोष सर्वांना सांगतो की डॉक्टर म्हणत आहेत आपल्याला लवकरात लवकर डिसिजन घ्यायला हवा. तेव्हा अभि धक्क्यानेच विचारतो की कसला डिसिजन? त्यावर आशुतोष सांगू लागतो की यशचे बॉडी पार्ट्स डोनेट करण्याचा डिसिजन, कारण हॉस्पिटलमध्ये एक पेशंट आहे, तो खूप सिरियस आहे, त्याला यशच्या बॉडी पार्ट्सची खूप गरज आहे. म्हणून त्या मुलाच्या घरचे रिक्वेस्ट करत होते की आपण यशचे बॉडी पार्ट त्याला डोनेट करावे. त्यासाठी डॉक्टरांनी एक फॉर्मसुद्धा दिला आहे, त्यावर यशच्या आईबाबांची म्हणजेच अनिरुद्ध अरुंधतीची सही हवी होती. आत्ताच्या क्षणी असं बोलणं मला अगदी बरोबर वाटत नाहीये, म्हणून आशुतोष रडू लागतो. तेव्हा कांचन रडतच म्हणत असते की नाही, माझ्या नातवाची चिरफाड नाही होणार, तो असा अपूर्ण या जगातून नाही जाणार. आत्ताच्या आत्ता तुम्ही त्यांना नाही म्हणून सांगा. परंतु आरोही म्हणते की डोनेट करायलाच हवं. यशचं फक्त शरीर इथे नाही, परंतु त्याचा स्पर्श नेहमी इथे असायला हवा. जर यशचं शरीर कुणा दुसऱ्या मुलाचा जीव वाचवणार असेल तर आपण असं समजूयात की यश कोणत्या ना कोणत्या रूपाने या जगात जिवंत आहे, तो आपल्याला बघत आहे. शरीराची तर जळून राखच होईल, परंतु यशमुळे जर कुणाचा जीव वाचत असेल ना तर का नाही करायचं? ज्या दुःखातून आपण सर्वजण जात आहोत त्या दुःखातून जाताना आपण जर एखाद्या कुटुंबाला वाचवू शकतो तर का नाही करायचं डोनेट? तेव्हा सर्वांनाच आरोहीच्या या निर्णयाचा खूप अभिमान वाटत असतो. अरुंधती म्हणत असते, आरोही तर अगदी बरोबर बोलत आहे. आपण आपल्या मुलाला परत नाही आणू शकत, परंतु दुसऱ्या कुणाच्या तरी मुलाला या जगातून जाण्यापासून थांबवू तर शकतो आणि जाता जाता सुद्धा आपला यश दुसऱ्यांना आयुष्यभरासाठीचा आनंद देऊ शकतो. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, ठीक आहे अरुंधती, तू तयार आहेस तर मी सुद्धा सही करण्यासाठी तयार आहे. म्हणून अनिरुद्ध आशुतोषच्या हातातून ते कागदपत्र घेतो आणि त्यावर सही करून टाकतो. त्यानंतर काळजावर दगड ठेवून अरुंधतीसुद्धा त्या फॉर्मवर सही करते. दोघांनाही यशसोबत घालवलेले आनंदाचे दुःखाचे क्षण आठवत असतात. तेव्हा आशुतोष म्हणतो, यशचा अंतिम संस्कार करण्याच्या अगोदर आपल्याला त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. मी लगेच डॉक्टरांना फोन करून येतो. म्हणून आशुतोष फोन करण्यासाठी बाहेर जात असतो. त्याच वेळेला आशुतोषच्या शर्टला लटकलेलं एक ब्रेसलेट खाली पडतं. ते पाहून अभि म्हणतो, हे तर त्या गुंडाचं ब्रेसलेट आहे ना, म्हणजे नक्कीच मारामारी करताना हे आशुतोषच्या शर्टला अडकलं असणार. तेव्हा ते ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा अनिरुद्धला लगेच आशुतोषला वाचवत असताना यशला गोळी लागल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. तेव्हा अनिरुद्धचा राग अनावर होतो. अनिरुद्ध मोठ्यानेच आशुतोषच्या नावाने ओरडतो आणि त्याची कॉलर पकडत म्हणतो की तुझ्याचमुळे माझ्या यशला गोळी लागली, माझ्या मुलाच्या मृत्यूला तू जबाबदार आहेस. तेव्हा ते ऐकून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. अनिरुद्ध म्हणत असतो की माझ्या मुलाच्या मृत्यूमुळे मी सगळं काही विसरलो होतो, परंतु आत्ता मला सगळं काही आठवलं. हे कसं झालं, कशामुळे झालं ते. तेव्हा आशुतोष विचारत असतो, अनिरुद्ध अरे तू हे काय बोलत आहेस? तर अनिरुद्ध आशुतोषची कॉलर पकडून त्याला अरुंधतीच्या जवळ घेऊन येतो आणि मोठ्यानेच ओरडत तो अरुंधतीला सांगतो की आपल्या मुलाच्या मृत्यूला बाकी कोणी नाही तर तुझा हा नवरा हा आशुतोष जबाबदार आहे. अगं याच्यामुळेच तर आपल्या यशवर गोळी चालवली गेली. त्या गुंडाला आशुतोषला गोळी मारायची होती, परंतु यशमध्ये आला. आपल्या मुलाचा खरा गुन्हेगार तर हा आशुतोष आहे. म्हणून अनिरुद्ध मोठमोठ्याने ओरडू लागतो. तेव्हा अनिरुद्धचे ते बोलणे ऐकून तर अरुंधतीला मोठा धक्काच बसतो. तर अनिरुद्ध लगेच आशुतोषच्या सनकन कानाखाली मारतो आणि माझा मुलगा मला परत हवाय, तुझ्यामुळेच त्याचा मृत्यू झाला असले घाणेरडे आरोप तो आशुतोषवर करत असतो. तर आशुतोष हा थरथर कापत असतो. अरुंधतीला मात्र काही समजत नसतं. तर आता मित्रांनो, पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.